The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
किच्छो मनो सपटिलाभो किच्छं मच्चान जीवितं किच्छं सद्धम्मस्सवनं किच्छो बुद्धानं उपादो। संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय दिनी आपल्या औरंगाबाद शहरातील एन तेरा हडको परिसरातील सुजाता बुद्ध विहारामध्ये भिक्खू प्रज्ञान प्रज्ञावंतजी यांनी वर्षावास पर्वामध्ये आपणास धम्मदेसना देऊन उपकृत केले आणि त्या कार्यक्रमाचा समारोप म्हणून आज या ठिकाणी हा धम्म समारंभ संपन्न होतो आहे। तेव्हा या कार्यक्रमासाठी माझ्या समवेत धम्ममंचावरती उपस्थित असलेले पूजनीय भिक्खू रत्नदीपजी थेरो, पूजनीय भिक्खू यन धम्मानंदजी थेरो, भिक्खू प्रज्ञावंतजी, त्याचबरोबर भंते महानाम, भंते रत्नबोधीजी आणि सुजाता महिला मंडळ, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व श्रद्धावंत उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच The Great Happiness या आपल्या युट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःख मुक्तीकरिता तथागत भगवान बुद्धांद्वारे उपदेशिलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे. गेल्या अनेक वर्षांपासून विहार नव्हतं तेव्हाही आणि आता विहार झालंय तर तेव्हाही आणि इथूनही पुढे आपल्या यंत्रातील अत्यंत श्रद्धावंत उपासक आणि उपासिका मनोभावे बुद्ध धम्म संघावरती एकनिष्ठ श्रद्धा ठेवून, बाबासाहेबांच्या विचारांवरती एकनिष्ठ श्रद्धा ठेवून सातत्याने धम्माचं आचरण करून धम्म प्रचारासाठी, बुद्ध शासनाच्या वृद्धीसाठी सहकार्य करतात आणि महान पुण्याचे भागीदार होत असतात. मला आठवतात ते दिवस जेव्हा आम्ही लहान होतो आणि तुम्ही धम्मात लहानच होती. आमच्याकडे रेंजर सायकल होती, आम्ही मिलिंद महाविद्यालयाला जात होतो, अकरावीला होतो आम्ही तेव्हा. आणि तिकडनं येऊन किंवा सुट्टी असेल तेव्हा तेव्हा वर्षावासाच्या कालावधीमध्ये विशेषत्वाने काही श्रद्धावंत उपासक उपासिकांच्या घरी जाऊ जाऊ बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथाचं वाचन केल्या जात होत. तुडुंब गर्दी असायची तेव्हाही. प्रत्येकाच्या घरी मग खीरदान वगैरे छोटी खानी कार्यक्रम व्हायचा आणि तेव्हापासूनची ही तुमची श्रद्धा आहे. हळूहळू का होईना पैसे जमा होत गेले आणि बुद्ध विहाराचं निर्माण केल्या गेलं. बुद्ध विहाराला सुजाता बुद्ध विहार हे नामाभिधान प्राप्त झालं आणि येथील श्रद्धावंत महिला मंडळाला देखील सुजाता महिला मंडळ हे सुंदर आणि ऐतिहासिक नाव प्राप्त झालं. आणि नावानुसारच सुजाता महिला मंडळ भगवंताच्या काळामध्ये सिद्धार्थ गौतम बोधिसत्वाला बुद्ध होण्यासाठी कारणीभूत ज्या श्रद्धावंत महिलेचं, भगिनीचं खीरदान उपयोगी पडलं ती सुजाता. त्यानंतर अनाथ पिंडकाची सून म्हणून जिला सात प्रकारच्या भार्या कोणत्या याविषयी उपदेश दिला आणि तिने तिच्यामध्ये तिच्या परिवारामध्ये परिवर्तन घडून आणलं ती सुजाता. आणि ह्या आपल्या समोर बसलेल्या सुजाता, एकदा या सगळ्या सुजातांसाठी देखील, सुजाताच्या लेकीसाठी एकदा आपण सर्वांनी साधुकार दिला पाहिजे. सातत्याने बुद्ध विहारात येऊन महिला असतील किंवा काही आमचे गंगावणे बाबा, कांबळे सर, हुंद्रे सर आहेत, वाघ साहेब आहेत किंवा काही अजून आहेत, आता सगळ्यांचेच नाव पाठ नाही बापा, नाही तर तुम्ही म्हणाल की असं कसं. तर एकदा सगळ्यांच्यासाठी आपण टाळ्याही वाजवल्या पाहिजे, कारण हा मिक्स एरिया आहे.
इथे काही आपली जास्त लोक नाही आहे, बौद्ध म्हणून जास्त लोक नाही आहे, मिक्स एरिया आहे आजूबाजूला आपण पाहताय तर, परंतु तरी सुद्धा मोठ्या नेटाने, मेहनतीने, जिद्दीने ह्या सगळ्या धम्माचा गाडा पुढे आणि पुढे नेण्यासाठी बाबासाहेबांच्या विचारांवरती प्रामाणिक श्रद्धा ठेवून धम्माचरण करून हा धम्माचा रथ पुढे घेऊन जाण्याचं कार्य आपण करीत आहात. तेव्हा आपण संख्येने जरी कमी असलो तरी हिमतीने आणि श्रद्धेने मात्र आपल्यापेक्षा मोठं कोणी असू शकत नाही आणि ही ताकद तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून दरवर्षी कार्यक्रम होतो आहे. भिक्खूंना जरी इथे राहण्याची सोय नसली, कारण नवीनच विहार आहे आपलं, तर आपण मागे चर्चाही केली होती की बुद्ध विहारामध्ये भिक्षू निवास असावं. आम्ही कधी इकडून तिकडून भटकून आलो समजाबा, तर आम्हालाही थांबता यावं. आम्हाला म्हणजे भिक्षू लोकांना, आम्हीच काय लाडाचे नाही, तर असं थांबता यावं, भिक्खूला वर्षावास करता यावं. आता भंतेजी जसे म्हणाले, तर निश्चितच आपल्या विहारावर म्हणा किंवा बाजूला म्हणा कुठेतरी जागा उपलब्ध करू, छोटी का होईना, एक भिक्खू कुटी ज्याला भिक्षू निवास म्हणतो आपण ते तयार करू. आपल्या पै-, पैकी या भिक्षू निवासासाठीच दान पुण्य करण्यासाठी कोण कोण आहे जरा हात वर करा. वा, व्हेरी गुड. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आणि ज्या दिवशी भिक्खू निवासाचं बांधकाम सुरू होणार असेल तेव्हा मायबाप समाज आम्हालाही दान देत असतो, तेव्हा आमच्या दानातून म्हणजे व्यक्तिगत भिक्खू करुणानंद महाथेरो यांना म्हणून जे काही श्रद्धावंत दान देतील त्या दानातून आम्ही पन्नास हजार रुपये आपल्या सुजाता बुद्ध विहाराच्या भिक्खू निवासासाठी दान म्हणून देऊ. कारभारी आम्हीच आहोत, तो काही विषय नाही आहे. आणि त्यामुळे भिक्खू निवासाचं निश्चितच भंतेजी काम होईल आणि तशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. पुढल्या वेळेस जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला सुस-, सुंदर असं सुसज्ज भिक्खू निवास इथे दिसेल. तर हा विषय वेगळा. दुसरा विषय सांगतो. भगवान बुद्धांनी बघा भगवंताला एकदा विचारलं, भगवान इथे प्रगती कुणाची होते आणि अधोगती कुणाची होते? पराभव सुत्त तुम्ही ऐकलं असेल आपल्या the great happiness चॅनलवरती त्याचे सर्व एपिसोड आहेत उपलब्ध तुम्हाला ऐकण्यासाठी. पण एक सारांश रूपाने छोटासा उपदेश करतो आहे मी की भगवंताला जेव्हा विचारलं, भगवान इथे प्रगती कुणाची होते, सर्वार्थाने सर्वांगीण विकास कुणाचा होतो, प्रगती कुणाची होते आणि अधोगती कुणाची होते, तर भगवंता म्हणाले प्रारंभीच पराभव सुत्ताच्या, जे लोक धार्मिक आहेत, पण धार्मिक कोणाला म्हणाले, काया वाचा मनाने जे लोक धम्माचं आचरण करतात ते धार्मिक. ज्यांचा काया वाचा मनावर संयम आहे ते लोक धार्मिक. बाकीचं हात जोडणं बाकीचं काय काय करणं किती करत असतील आणि वाणीवर संयम नसेल, मनावर संयम नसेल, शरीरावर संयम नसेल तर ते लोक धार्मिक नाही. कारण व्याख्या करताना भगवंताने सांगितलं, काया वाचा मनाने जे लोक धम्माचं आचरण करतील म्हणजे दान पुण्य, शील पालन आणि ध्यान करणारे जे लोक असतात काया वाचा मनाने, ते धार्मिक असतात, कुशल कर्म करणारे। भगवान म्हणाले असे जे लोक असतील त्यांची सदोदित सदोदित प्रगती होते. आणि जे लोक अधार्मिक असतील, अकुशल कर्म करतील, कधी दान पुण्य करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, कधी शील पालन करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि कधी ध्यान करण्यातही इंटरेस्ट नाही आहे, कधीच विहारात जाण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, फक्त जय भीम बोलून किधर भी करून स्कॉलरशिप लेलोन, आरक्षण लेलोन, काय काय लेलोन लेलो लेलो, येऊ दे येऊ द्या, आणि बाबासाहेबांनी दिलंय बाबासाहेबांनी दिलंय बस. आणि मग जयंतीच्या दिवशी जय भीम बोलो रे बोलो, पुन्हा इथून म्हणते काय काय घेऊन म्हणते, नाही म्हणला की त्याच्यावरून भांडण करते. असे काही कामाचे नाही, असे काही धार्मिक बिर्मिक काही नाही, असे बाबासाहेबाचे नाही. ज्यांचं आचरण शुद्ध आहे, जे बुद्ध विहारात येतात, जे दान पुण्यात सहकार्य करतात, जे शील पालन करण्यामध्ये कटाक्षाने शील पालन करतात आणि जे ध्यान करतात, जे ध्यानावर असतात, तेच बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, तेच भगवान बुद्धांचे पाईक आहेत. आणि म्हणून भगवंताने व्याख्या करताना सांगितलं, धार्मिक असणाऱ्यांची प्रगती होते. काय? धार्मिक असणाऱ्यांची प्रगती होते आणि अधार्मिक असणाऱ्यांची अधोगतीच होते. आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों, और परसों नहीं तो तेरसो, टाइम आता है. आणि जे धार्मिक नाही आहे, अधार्मिक आहे. आणि विशेष म्हणजे पुन्हा त्याच्यामध्ये मेन्शन केलं भगवान बुद्धाने, जे धार्मिक असणाऱ्यांना त्रास देतील, जे विहारात येणाऱ्यांना त्रास देतील, जे दान पुण्य करणाऱ्याला खोडा घालतील, जे शील पालन करणाऱ्याला थांबवतील, जे ध्यान करायला जाणाऱ्यांना थांबवतील, अडथळे निर्माण करतील, त्यांना बदनाम करतील, परेशान करतील, त्रास देतील, त्यांची तर लय लवकर अधोगती होती, बरबादी होगी. बरबादी हो म्हणजे आम्ही म्हणतो म्हणून नाही बापा, नाही तर तुम्ही म्हणाल शाप देता का का, तर शाप देत नाही, मंगल मैत्रीच आहे सगळ्यांच्या प्रती. परंतु त्या बाबासाहेबांनी आपल्यावरती जे अनंत उपकार केले त्याची जाणीवही ठेवली पाहिजे. घरातून जय भीम म्हणणं आणि नवे नवे कपडे घेणं आणि सजणं धजणं नटणं मोठमोठ्या गाड्यानं घोड्यानं घेऊन मिरवणं, नुसतं चक्र लावून गाडीला, त्यानं काही होणार नाही. होईल का? समाजा समाजाच्या उद्धारासाठी, धम्माच्या उद्धारासाठी, धम्माच्या प्रचारासाठी आपल्याला झटलंही पाहिजे, आपल्याला वेळ देता आला पाहिजे, आपल्याला आपली बुद्धिमत्ता खर्च केली पाहिजे, आपल्याला आपलं ज्ञान त्याग देता आला पाहिजे, तर आपण धार्मिक आहोत. तुम्ही आजूबाजूला पाहत असाल, लोक आपापल्या धर्म परंपरा टिकवण्याचा कसोशीने प्रयत्न करत असतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला त्या धम्माचा आचरण करून आपल्याला प्रचार आणि प्रसारही साधता आला पाहिजे. परंतु त्यासाठी आपल्याला कल्याण मित्रांची संगती असणं अत्यंत आवश्यक आहे.
कोणाची? कल्याण मित्रांची संगती असणं फार आवश्यक आहे. आपण ज्यांच्या सोबत उठतो बसतो, ज्यांच्या सहवासात संपर्कात राहतो, त्यांचे गुण आपल्याला चिपकतात, म्हणजे चिपकतात. खरं की नाही बाप्पा? आणि म्हणून बघा, सहवासाचा परिणाम होत असतो, संगतीचा परिणाम होत असतो. हे भगवंताचं वचन आहे महामंगल सुत्तात. असेवनाच बालानंग म्हणाले भगवान, असेवनाच बालानंग पंडितानंत सेवना. मूर्खांच्या संगतीमध्ये राहू नका. पंडित म्हणजे शहाणे, सुज्ञ, सिलवान, गुणवान, दानी, धार्मिक जे आहेत त्यांच्या संगतीमध्ये राहा, हेच उत्तम मंगल आहे. भगवंताचं वचन आहे ना. आणि म्हणून कोणाच्या बरोबर राहायचं हे सर्वस्वी कोणावर अवलंबून आहे? आपल्यावर. आणि म्हणून भिक्षू संघाच्या संपर्कात राहिलं पाहिजे. बघा, भंतेजींनी सांगितलं साध्वी परिवाराबद्दल किंवा तुमच्यामध्ये भरपूर असे लोक आहेत, श्रद्धावंत लोक आहेत तुमच्यामध्ये बसलेले देखील, की ज्यांची भिक्षू संघावर श्रद्धा आहे, खरोखर सिलवान आहेत, गुणवान आहेत. आपल्या सुजाता बुद्ध विहारात येणारं महिला मंडळ असेल किंवा पुरुष मंडळी असेल, अत्यंत एकदम निर्मळ मनाचे आहेत. धम्माचं कार्य बघा, आताच मीटिंग झाली, काही जास्त दिवस झाले नाही कार्यक्रम करण्यासाठी, फार म्हणजे उशिरा मीटिंग झाली. खरं तर आमच्या मागे व्याप वाढला, त्यामुळे आम्ही काही जास्त वेळ देऊ शकलो नाही. बघा, फार जास्त व्याप वाढला आणि त्यामुळे एवढ्या कमी कालावधीमध्ये बघा जवळपास बेचाळीस लोकांनी, म्हणजे मिक्स वस्ती असताना देखील बेचाळीस परिवाराने या कार्यक्रमासाठी दान पुण्य केलं. एकदा त्यांच्यासाठी आपण साधुकार दिला पाहिजे. त्याचबरोबर बघा, या कार्यक्रमामध्ये पूज्य भिक्षू संघाला सहा परिवाराकडून चिवराचं दान दिलेलं आहे, तेव्हा त्यांच्यासाठी आपण साधुकार दिलेला दिला पाहिजे बघा. आणि त्यामुळे खर्च, नियोजन, जमा बाकी हे सगळं दरवर्षी नीटपणे व्यवस्थित लिहिलेलं असते. आणि विशेष म्हणजे आमच्या मार्गदर्शनामध्ये हे आपलं सुजाता बुद्ध विहार गेल्या अनेक वर्षांपासून चालते. आम्हाला विचारल्याशिवाय बिचारे काही करत नाही. हीच तर खरी श्रद्धा आहे. भिक्षूचा मार्गदर्शन, भिक्षूचा सहवास हा फार महत्वाचा. आणि म्हणून बघा, जसं मैत्री विहारात आम्ही काही अनेक वर्षांपूर्वी एक पॉम्पलेट तयार केलं होतं, भीम जयंती असो, वर्षावास असो की कुठलाही कार्यक्रम असो विहारातला, बाबासाहेबांनी मागायला शिकवलेलं नाही आहे. शिकवलं? मागायला शिकवलं का? बिलकुल नाही. कारण बाबासाहेबांनी आपल्याला मालामाल केलं ना. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल, ये भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. हे काय फक्त गाण्यासाठीच नाही, तर ऍक्च्युअल मध्ये पण आपण तसे असलो पाहिजे. आणि खरंच आपल्याला मालामाल बनवलंय की नाही, म्हणून मागणं सोडलं. अगोदर मागत होते आपले आजोबा पंजोबा, भिकाऱ्याला, येसकाराला, महाराला भाकर वाढ, खुळखुळ्याची हाती काठी असायची आपल्या लोकांच्या, ती वाजव वाजवली की लोकांना कळायचं कोणीतरी महारीन बाई आली, कोणीतरी महार माणूस आला. आणि मग शिळं पात, भाजी पोळी भाकर जे काही असेल किंवा सणावाराला केलेलं ते असं फेकून द्यायचे. बघा तुम्ही विचारा तुमच्या घरातल्या म्हाताऱ्या लोकांना असं करायचे की नाही, बिलकुल फेकून द्यायचे. आज बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं सोन्यानं ओटी भरली की नाही, रोजच्या रोज पुरणपोळी खाऊ शकता का नाही? आणि त्यामुळे आपला हिस्सा, आपला वाटा धम्म कार्यामध्ये असायला पाहिजे. आणि त्यामुळे इकडे पण सूचना सांगितली आपल्या उपासक उपासिकांना की मागायचं नाही कोणाला, कोणाला मागायचं नाही. आणि खरंच मागत नाहीत, आणि मागत नाहीत तरी सुद्धा मिक्स एरिया आहे, फार कमी घरं आहेत, बेचाळीस लोकांनी इथे आणून वर्गणी दिली बघा, आणि त्याच्यावरती हे कार्यक्रम होतात. आणि त्यामुळे भिक्खू निवासही तसंच होईल, कोणाला मागण्याचा काही विषय नाही आहे. ज्यांनी स्वइच्छेनं दिलं त्यांचं घेऊ, पण मागामागी नाही. आणि ही जी आपल्यामध्ये उपलब्धी निर्माण झाली ही भिक्षू संघाच्या सहवासामुळे निर्माण झाली बघा. आणि त्यामुळे कबीराचा एक दोहा मला आता बसल्या बसल्या आठवला, संगत करे बडे की तो, संगत करे बडे की तो बढ़त बढ़त बढ़ जाय, संगत करे गधे की तो, संगत करे गधे की तो फिर फिर गोता खाय. तर संगत करे बडे की, संगत करे बडे की तो बढ़त बढ़त बढ़ जाय, थेंबे थेंबे तळे साचे म्हटलाय. म्हणून केल्याने होते, आधी केलेची पाहिजे म्हटलेलं आहे. करणारे असलो पाहिजे आपण, ज्यांच्याकडे हिंमत आहे, ज्यांच्याकडे प्रयत्नशीलता आहे, दीर्घोद्योगीपणा आहे, ते काहीही करून दाखवू शकतात. अगोदर आपल्याकडे तशी हिंमत पाहिजे, करण्याची जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, काय नाही होऊ शकत. आणि त्यासाठी बघा आपल्यात मात्र बुद्ध धम्म संघावरती, बाबासाहेबांच्या विचारांवरती श्रद्धा असली पाहिजे. एक साध्वी आईची मुलगी पल्लवी ताई पंकज बनसोडे यांनी आपल्या एकोणवीस ऑक्टोबरच्या कार्यक्रमामध्ये अख्ख्या भिक्षू संघाचं आणि येणाऱ्या सर्व उपासक उपासिकांचं भोजन स्वतःहून मला आग्रह करून, विनंती करून माझ्या वाढदिवसाला तारीख घेतली बघा. जेव्हा कधी विसावा वर्षावासाचा कठीण वरदान असेल त्यांच्यासाठी तुम्ही साधुकार दिला पाहिजे. मुंबईतला मोरे परिवार आग्रह करून फोन करू करू थकले मला दान द्यायचे म्हणून, आणि इथं आले शेवटी. इथे येऊन नवरा बायकोनं आग्रह केला, भंतेजी कार्यक्रम होतो एवढा मोठा, तर आम्हालाही काही करण्याची संधी द्या. शंभर थाई चिवर सेट एका परिवाराने दान दिले बघा.
असं तुम्हाला काय काय सांगू. फोटोग्राफीचा खर्च उचलला आमच्या मस्के साहेबांनी, सात दिवस साहेब इथे आहेत, त्या सात दिवस परिवाराने सायंकाळचा सांस्कृतिक कार्यक्रमाचा खर्च उचलला. असे खूप श्रद्धावंत उपासक उपासिका आहेत बघा. रोज फोन मेसेज येऊन भेटतील, भंतेजी काय करू काय करू, हे देऊ का ते देऊ. आणि म्हणून गुणवत्ता जर असेल, मी असो की तुम्ही असो, तोंड गोड पाहिजे. पहा, बाबासाहेबाशी आपलं काही रक्ताचं नातं आहे का तसं पाहिलं तर? पण त्या महामानवाने तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली. केली पर्वा नाही केली बघा. म्हणून आज बाबासाहेब आंबेडकर आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ठाण मांडून बसलेले आहे. आपल्या प्रत्येकाला म्हणतात, जा विहारात, धम्माचं आचरण करा, उपोसथाचं पालन करा, कार्यक्रम होत आहे चला दान द्या, स्वतः फुकटच खाऊ नका. ही कोण प्रेरणा देते? Doctor Babasaheb Ambedkar.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि।